या विशेष अधिवेशनाचं सरकारनं जो सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी सुरुवातीलाच करावी. नंतर मागासवर्ग आयोगानं जो अहवाल दिला आहे तो स्वीकारलेला तर आहेच त्यांनी, त्याचा कायदा करण्यासाठी नंतर दुसऱ्या सत्रात त्यांनी तो चर्चेला विषय घ्यावा. कारण आंदोलन हे मराठ्यांनी, करोडो मराठ्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून उभा केलेलं आहे. त्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, त्या नोंदीच्या आधारावर ज्या महाराष्ट्रात मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढलेली. त्यासाठी सरकारला विनंती की त्यांनी अगोदर आज जे अधिवेशन आहे आजचं विशेष अधिवेशन, त्याच्यात अगोदर सगळ्या सोयऱ्यांची सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेऊन त्याची अंमलबजावणी करावी. आणि महाराष्ट्रातल्याही सर्व आमदार महोदयांनी आणि मंत्री महोदयांनी मराठ्यांच्या यांनी या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी तो विषय सगळ्यांनी लावून धरावा. याचबरोबर त्यांनी मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण या मागणीविषयी बोलावं, लावून धरावं. मराठ्यांची मागणी एक आणि तुम्ही वेगळी करताय की वेगळी द्या, जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला तुम्ही मराठ्यांचे विरोधी आहेत हे आजपासून ग्राह्य धरलं जाईल. कारण मराठा बघणार आहे कोण बोलतोय, कोण काय कारणं सांगणार आहेत. सगळ्याच आमदारांनी सुद्धा इतरही आमदारांनी याविषयी बोलावं. मात्र मूळ विषय असा आहे की जे आजचं अधिवेशन आहे यात सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना आहे यावर अगोदर चर्चा करून त्याची अंमलबजावणी करावी.
विशेष प्रवर्ग करून जर आरक्षण दिलं आणि सगळे सोयरेवर चर्चा केली नाही तर?
मग मात्र प्रचंड मोठं या राज्यात आंदोलन उद्या त्याची आम्ही एकवीसलाच घोषणा करणार. प्रचंड मोठं शांततेत मराठ्यांचं पुन्हा आंदोलन उभं राहणार. कारण आंदोलनच आमच्या लेकरं मोठे व्हावेत म्हणूनही ओबीसीतून मागणीसाठी, आणि ते डावलून तुम्ही तिसरं कसं घेताय प्रत्येक वेळेस? आम्ही नाकारलं नाही आहे, ते देताय ते मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार तुम्ही आरक्षण देताय, ते द्या त्यांना, ते दोन तीन जणांना लागतंय ते, कारण त्यांना आणखीन बी मराठ्यांचं वाटोळं करायचं. तेही आयोग याच आंदोलनामुळे गठीत झालेला आहे, याच आंदोलनामुळंच तेही आरक्षण मिळतंय. जे काय आज कायदा होईल तेही याच गोरगरीब मराठ्यांचं यश, यांनीच यां या जे दोन चार जणांना लागतंय शंभर दीडशेंना यांना मिळवून दिले. खरं तर ह्या शंभर दीडशेंनी या गोरगरीब करोडो मराठ्यांना द्यायला पाहिजे होतं, तरी याच मराठ्यांच्या आंदोलनामुळं गठीत झाले आणि ते मिळतंय. त्याबद्दल आमचं काय मत नाही. हे भाग दोन वेगळे वेगळे आहेत. सामान्य मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून आणि आम्हाला तेच पाहिजे.